नमस्कार, marathi rashi bhavishya या चॅनेलवर आपले स्वागत आहे. आजचे 12 राशीचे rashi bhavishya. Mesh Rashi. आज या राशीच्या लोकांना दिवसाची सुरुवात अनुकूल परिस्थिती निर्माण करेल. तथापि आर्थिक स्थिती कमकुवत राहू शकते, परंतु दुपारनंतर ती पुन्हा स्थिर होईल. कामाच्या ठिकाणी असमाधानकारक वातावरण असू शकते. पाठ, पोट आणि कंबर दुखण्याची शक्यता आहे. तुम्हाला तुमच्या प्रियकर आणि आईच्या स्नेहाचे योग्य सहकार्य मिळेल. संध्याकाळची वेळ तुमच्या अनुकूल असेल आणि तुम्हाला पैसे मिळतील. आजचा उपाय, आज गोविंदाय नमः केशवाय नमः या मंत्राचा जप करा. Vrushabh Rashi. आज या राशीच्या लोक दिवसभर व्यस्त राहील. मन प्रसन्न राहील आणि कामाचा वेग कायम राहील. उत्पन्न सुधारेल आणि तुम्हाला चांगली बातमी मिळेल. काही कामात यश आल्याने तुम्ही आनंदी व्हाल. दुपारनंतर धार्मिक कार्यात व्यस्त राहाल. संध्याकाळी थकल्यासारखे वाटू शकते, त्यामुळे मन उदास होऊ शकते. मात्र रात्रीचा काळ आनंददायी जाईल आणि कुटुंबाचा सहवास लाभेल. तुमच्या प्रियकराच्या कृतीमुळे त्रास होऊ शकतो. आजचा उपाय, आज दुर्गा देवीला लाल गुलाल अर्पण करा. Mithun Rashi. आज या राशीच्या लोकांना सकाळी आर्थिक लाभ होईल. रखडलेल्या कामांना गती मिळेल. समस्या संपतील. दिवसाच्या मध्यात काही अडथळे येऊ शकतात. व्यवसायात नोकरदारांसोबत अडचणी येऊ शकतात. नोकरीत वाद होऊ शकतात. संध्याकाळची वेळ अनुकूल राहील. कुटुंबासोबत वेळ घालवण्याची संधी मिळेल. नोकरीत अधिकारी आनंदी राहतील. तुम्हाला पात्र लोकांकडून लग्नाचे प्रस्ताव मिळतील. आजचा उपाय, आज गाईला हिरवा चारा आणि भाकरी अर्पण करा. कर्क राशी. आज या राशीच्या लोकांना अचानक धनलाभ होण्याची चिन्हे आहेत. उत्पन्न चांगले राहील, पण काळजी अधिक राहील. भविष्याची चिंता असेल. मुलांचे सहकार्य मिळेल. दुपारी नकारात्मक विचार असलेल्या लोकांपासून दूर राहा. आपल्या कामात लक्ष देणे योग्य राहील. रखडलेली कामे पूर्ण होतील आणि व्यवसायातील अडथळे दूर होतील. नोकरीत बदल संभवतो. आजचा उपाय, आज श्रीरामाला मिठाई अर्पण करा.
sinh rashi. आज या राशीच्या लोकांना सकाळची वेळ अनुकूल राहील. धनप्राप्तीसोबतच तुम्हाला सहकार्यही मिळेल. कामात अडथळा येणार नाही आणि मुलांकडून आनंद मिळेल. दुपारनंतर परिस्थिती तुमच्या अनुकूल असेल. तुम्हाला मित्र आणि कुटुंबियांकडून सहकार्य मिळेल. तुमची ध्येये यशस्वी होतील आणि पैसा सहज मिळू शकेल. संध्याकाळी मन प्रसन्न राहील. व्यवसाय आणि नोकरीत अनुकूलता राहील. वाहन वापरताना काळजी घ्या. वैवाहिक जीवनात शांतता राहील. आजचा उपाय, आज श्री गणेशाला दुर्वा आणि मिठाई अर्पण करा. kanya rashi. आज या राशींच्या लोकांना दिवसाच्या सुरुवातीला उत्पन्न मिळण्यात अडचण येऊ शकते आणि वाद होण्याची शक्यता आहे. दुपारपासून वेळ अनुकूल राहील. काही मोठे काम होण्याची शक्यता आहे. कायमस्वरूपी संपत्तीचा लाभ होईल. प्रियजनांची भेट होईल. तुम्हाला तुमच्या प्रियकराचे सहकार्य मिळेल आणि अविवाहित लोकांना लग्नाचे प्रस्ताव येऊ शकतात. संध्याकाळी व्यवसायात सतर्क राहा आणि नोकरीत स्थिरता राहील. खोकला आणि तापाची समस्या असू शकते. संध्याकाळी व्यवसायात सतर्क राहा आणि नोकरीत स्थिरता राहील. खोकला आणि तापाची समस्या असू शकते. आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. तुला राशी. आज या राशीच्या लोकांच्या भाऊ आणि मुलांचे कामात सहकार्य मिळेल. कामात यश आणि नफा मिळेल. दुपारनंतर खर्च जास्त होईल आणि अनावश्यक प्रवास होऊ शकतो. नकारात्मक विचार हावी होऊ शकतात. संध्याकाळपासून परिस्थिती अनुकूल होईल. व्यवसायातील समस्या दूर होतील आणि नोकरीत बदल होण्याची शक्यता आहे. आज प्रेम प्रस्ताव स्वीकारले जातील आणि वैवाहिक संबंध अधिक दृढ होतील. आजचा उपाय, आज हनुमान मंदिरात तेलाचा दिवा लावावा. वृश्चिक राशी. आज या राशीच्या लोकांची आर्थिक स्थिती मजबूत राहील. चांगली बातमी मिळेल. कामे वेळेवर पूर्ण होतील आणि अडकलेले पैसे परत मिळू शकतील. व्यवसायात प्रगतीच्या संधी मिळतील आणि वरिष्ठ अधिकारी नोकरीत समाधानी राहतील. दुपारी अनावश्यक खर्च वाढू शकतो आणि अधीनस्थ कर्मचारी समस्या निर्माण करू शकतात. संध्याकाळची वेळ अनुकूल राहील आणि समस्या सुटतील. मुलांकडून सहकार्य मिळेल. आज तुम्ही तुमच्या प्रेमळ जोडीदाराला भेटाल आणि वैवाहिक जीवन समाधानकारक राहील. आजचा उपाय, आज गणपतीला मोदक अर्पण करा.
Dhanu Rashi. आज या राशीच्या लोकांच्या समस्या संपतील आणि प्रगतीच्या नवीन संधी निर्माण होतील. तुमच्या प्रयत्नांमुळे तुम्हाला यश मिळेल. उत्पन्न वाढेल आणि तणाव कमी होईल. दुपारी चांगली बातमी मिळू शकते. संपत्ती वाढवण्याचे प्रयत्न यशस्वी होतील. आज व्यवसायात नवीन सौदे होतील आणि नोकरीत विरोधक मागे हटतील. विद्यार्थ्यांना वर्गात यश मिळेल. प्रेमसंबंध सुधारतील, परंतु वैवाहिक संबंधांमध्ये सावधगिरी बाळगा. आजचा उपाय, आज गायत्री मंत्राचा जप करा. Makar Rashi. आज सकाळी या राशीच्या लोकांच्या उत्पन्नात घट आणि कामात अडचणी येऊ शकतात, ज्यामुळे मन उदास राहील. दुपारपासून परिस्थिती सुधारेल आणि यश मिळेल. रखडलेल्या कामांना गती मिळेल आणि आर्थिक लाभ होईल. संध्याकाळी नवीन कामात रस कमी होईल. नोकरीत रस राहणार नाही आणि व्यवसायात उदासीनता राहील. नसांवर ताण येऊ शकतो. आजचा उपाय, आज हनुमानजींना लाल फुले अर्पण करा. कुंभ राशी. आज या राशीच्या लोकांना समाजात योग्य मानल्या जात नसलेल्या काही गोष्टी कराव्यात असे तुम्हाला वाटेल. स्वतःवर नियंत्रण ठेवावे लागेल. उत्पन्न आणि मदत मिळेल. दुपारनंतर मनात शांतता राहील आणि विचारांमध्ये सकारात्मक बदल होईल. कुटुंबाकडून सहकार्य मिळेल. संध्याकाळपर्यंत सर्व कामे पूर्ण होतील आणि जुन्या ओळखींची भेट होईल. धार्मिक कार्यात सहभागी होण्याची संधी मिळेल आणि चांगली बातमी मिळेल. आज तुमच्या नाराज जोडीदाराला पटवण्यात तुम्ही यशस्वी व्हाल आणि वैवाहिक जीवन आनंदी होईल. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. मीन राशी. आज या राशीच्या लोक हे आज तुम्ही प्रभावशाली राहाल आणि तुमच्या क्षमतेनुसार काम करण्याचा दबाव असेल. धार्मिक व सामाजिक प्रतिष्ठा प्राप्त होईल. सरकारी मदत मिळेल आणि नवीन कामाच्या संधी निर्माण होतील. आर्थिक लाभ होईल. व्यवसायात प्रगती आणि व्यवसायात यश मिळेल. कामगिरी सुधारेल आणि अनुकूल परिणाम प्राप्त होतील. दुपारनंतर सावध राहा, कारण उत्पन्नात घट आणि खर्चात वाढ होऊ शकते. कामात अडथळे येतील, पण संध्याकाळी परिस्थिती सुधारेल. विरोधक शांत होतील आणि समस्या सुटतील. आजचा उपाय, आज गायत्री मंत्राचा जप करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.